पहलगाम नरसंहार, भारताचा कठोर पवित्रा आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरवरील संभाव्य कारवाई.
Security forces personnel were killed by Maoists in the jungle area of Kutru in Chhattisgarh.
Jammu के पुंछ इलाके में आतंकियों ने भारतीय सेना की एक गाड़ी पर घात लगाकर हमला किया।
The residents of Kishtwar in Jammu and Kashmir are patrolling to protect themselves from terrorist attacks.
नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत. शांत आणि निसर्गरम्य पहलगाम खोऱ्यात घडलेल्या हृदयद्रावक दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देश हादरलाय. या हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचे बळी गेले आणि अनेक जण जखमी झाले. या घृणास्पद कृत्यानंतर भारत सरकारनं अत्यंत कठोर भूमिका घेतली असून पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची तयारी सुरू केली आहे. नुकत्याच घडलेल्या महत्त्वपूर्ण घडामोडी या दिशेनं उचललेलं मोठं पाऊल असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. भारतानं तातडीनं एका अत्याधुनिक आणि शक्तिशाली क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. या चाचणीला केवळ एक तांत्रिक बाब म्हणून पाहता येणार नाही, तर ती पाकिस्तानला एक स्पष्ट आणि कठोर संदेश देण्यासाठी केलेली कृती आहे. या क्षेपणास्त्राची क्षमता भारताला दूरवरच्या लक्ष्यांवर अचूक हल्ला करण्याची ताकद देते, ज्यामुळं पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणं शक्य होऊ शकतं. यासोबतच भारतानं पाकिस्तानला जाणारे पाणी बंद करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. सिंधू पाणी वाटप करारानुसार भारताला काही प्रमाणात पाणी रोखण्याचा अधिकार आहे आणि या अधिकाराचा वापर करत भारताने पाकिस्तानला मोठा झटका दिला आहे. पाण्याची समस्या आधीच गंभीर असलेल्या पाकिस्तानसाठी हा निर्णय निश्चितच त्रासदायक ठरू शकतो. या दोन्ही कृती पाकिस्तानवर दबाव वाढवण्याच्या आणि त्याला दहशतवाद्यांना आश्रय देणे थांबवण्यास भाग पाडण्याच्या उद्देशानं उचलल्या गेलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भारत सरकार आता पाकिस्तान व्याप्त काश्मीरवर मोठी कारवाई करण्याच्या विचारात आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही शक्यता अधिक गडद झाली आहे. भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांना, भूदल, नौदल आणि हवाई दल यांना उच्च पातळीवर सतर्क ठेवण्यात आलं आहे. नियंत्रण रेषेवर सैन्याची हालचाल वाढली आहे आणि POK मध्ये असलेल्या दहशतवादी प्रशिक्षण केंद्रांना लक्ष्य करण्याची योजना तयार असल्याचं वृत्त आहे. भारत सरकार केवळ दहशतवादी अड्ड्यांवरच कारवाई करणार नाही, तर या हल्ल्याच्या सूत्रधारांपर्यंत आणि त्यांना मदत करणाऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा निर्धार दिसत आहे.
गुप्तचर यंत्रणा या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती गोळा करत आहेत आणि लवकरच ठोस कारवाई अपेक्षित आहे. ज्यांनी या अमानुष हल्ल्याची योजना आखली आणि त्याला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मदत केली त्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही, असा स्पष्ट संदेश सरकारकडून दिला जात आहे. संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या अभ्यासकांनी या परिस्थितीवर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते पहलगाम मधील हल्ला हा भारताच्या सहनशीलतेचा अंत आहे आणि आता कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. भारताची ही आक्रमक भूमिका निश्चितच सीमावर्ती भागात तणाव वाढवू शकते, मात्र देशाच्या सार्वभौमत्वाचे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचे रक्षण करणं हे सरकारचं प्रथम कर्तव्य आहे आणि त्यासाठी आवश्यक असलेली कोणतीही कठोर पावलं उचलण्यास भारत मागे हटणार नाही हे स्पष्ट दिसतंय. आता संपूर्ण जगाचं लक्ष भारताच्या पुढील हालचालींवर केंद्रित झालंय. आंतरराष्ट्रीय समुदाय या घडामोडींना कोणत्या दृष्टीनं पाहतो आणि यावर काय प्रतिक्रिया देतो हे पाहणं महत्वाचं असेल. अनेक राष्ट्रांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला असून भारताला पाठिंबा दर्शवला आहे. पाकिस्तानकडून यावर काय प्रतिक्रिया येते आणि ते या परिस्थितीला कसे हाताळतात यावर पुढील घडामोडी अवलंबून असतील. एकंदरीत पहलगाम मधील दहशतवादी हल्ला भारतासाठी एक मोठी आणि गंभीर परीक्षा आहे. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी भारत सरकार कोणती रणनीती अवलंबते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीत भारताचा निर्धार आणि तयारी पाहता पाकिस्तानला या हल्ल्याची मोठी किंमत चुकवावी लागेल हे निश्चित दिसतं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.